मित्रांनो, काही रुग्णांचे आम्हाला असे पण फोन येतात की सर, आता मी या आजाराला कंटाळलो आहे आणि मला आत्महत्या करायची वाटते आणि मला मला या आजारापासून मुक्तता व्हावी किंवा मला या आजाराचा फरक नाही, किंवा कधीकधी त्यांना मानसिक ताणतणाव त्यांच्या नातेसंबंधात, रिलेशनशिपमध्ये येतात आणि मग ते आम्हाला असं सांगतात. तर सगळ्यात पहिल्यांदा अशा रुग्णांना सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगेन की पहिली गोष्ट अशी की जर आपला आजार इतका जास्त आहे आणि आपल्याला सहन होत नाही अशी परिस्थिती आहे आणि आपण आत्महत्या करायचा विचार करत असाल तर पहिली गोष्ट आत्महत्या करू नका, नंबर एक. कारण जर तुम्हाला सहन होत नाही तर तुम्ही तात्पुरता ॲलोपॅथीची औषधं घेऊन आपला आजार कमी करा आणि आपली मानसिक स्थिती ज्यावेळेला चांगली होईल त्यावेळेला आपण होमिओपॅथिक उपचार किंवा कुठला उपचार सुरू करा. असं कधी शक्य नाही की तुम्ही सहन होत नाही. जगामध्ये भरपूर औषधी आहेत, थोडाफार साईड इफेक्ट असू शकतो, पण तात्पुरता तुमची मानसिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला हा उपचार घेणं आवश्यक असतं. तो उपचार घ्या. तो उपचार घेतल्यानंतर तुम्ही कधीही माझ्याकडे दुरुस्त होऊ शकणार नाही, आजार दाबला जातो, खूप वाढू शकतो असं नाही आहे. त्याच्यासाठी उपाय आहेत, पण आत्महत्या हा त्याच्यासाठी उपाय नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की काही रुग्ण हा जो भाग आहे हा खरोखर त्यांचा सोरायसिस तितका तीव्र आहे किंवा सहन होत नाही असं नाही, तर त्यांची सेन्सिटिव्हिटी वाढली, त्यांचं डिप्रेशन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आता मला हा आजारापासून मला कंटाळा आलेला आहे आणि त्या डिप्रेशनमुळे त्यांना आत्महत्येचे विचार येतात. अशा वेळेला मी त्यांना सांगेल की त्यांनी त्यांच्या डिप्रेशनचा उपचार करावा आणि त्या डिप्रेशनचा उपचार त्यांना अत्यावश्यक आहे आणि आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी त्यांना तसे उपचार घेणं आवश्यक आहे, कारण आयुष्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कदाचित तुमचा सोरायसिस अजून वर्षभरामध्ये दुरुस्त झाला तर तुम्ही चांगल्या आयुष्याला मुकणार आहात. आत्महत्या हा कुठल्याही आजाराचा उपचारासाठी उपाय होऊ शकत नाही. आणि ज्या ज्या वेळेला आम्हाला असं वाटतं की पेशंटला त्याच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येतात, हो येऊ शकतात, आणि आत्महत्या करणं ही बऱ्याच वेळेला एक प्रकारची आपल्या जोडीदाराला धमकी देणं असाही होऊ शकतो. आणि असा जर आपण आपल्या याचा वापर करत असाल तर आम्ही अशा लोकांचं कधीही समर्थन करणार नाही. या उलट आपल्या रिलेशनशिपमध्ये जर आपल्याला काही प्रॉब्लेम येत असेल सोरायसिसमुळे तर तुम्ही आम्हाला भेटून तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचं आम्ही काउन्सिलिंग किंवा समुपदेशन करू शकतो आणि आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. पण आत्महत्या करणाऱ्या लोकांसाठी किंवा असा विचार करणाऱ्या लोकांसाठी आमच्याकडे कुठलाही या गोष्टींना आम्ही प्रमोट करत नाही, कुठलंही सहकार्य करणार नाहीत. कारण आत्महत्या न करण्यासाठी तुम्हाला काय काय पाहिजे आहे त्याच्यासाठी आम्ही मदत करू शकतो. आणि अशा प्रकारे आपण कोणालाही धमकावणे किंवा स्वतःहून निराशपणा करणे असे करू नका, कारण आत्महत्या करणं हा सुद्धा एक प्रकारचा गुन्हा आहे आणि तो दखलपात्र गुन्हा आहे. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न विचारताना आपण दोन वेळा विचार करा. सोरायट्रीटमध्ये अनेक लोकांनी आत्महत्येचा विचार करणाऱ्या लोकांना आम्ही उपचार करून त्यांनी नंतर सांगितले की आता निश्चितच आम्हाला आयुष्य चांगलं आहे आणि आमची ती चूक होती. तशी चूक पुन्हा करू नका आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय मदत पाहिजे असेल तर Psoriatreat निश्चित मदत करायला तयार आहे. धन्यवाद.